जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा कडोली येथे यशोदीप महिला प्रभाग संघ अंतर्गत राजमाता जिजाऊ आणि जाईजुई महिला ग्रामसंघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्नेह मेळावा व सर्वसाधारण सभेला आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. कोडोली व परिसरातील महिलांचे वेगवेगळे उद्योग व व्यवसाय सुरू झाले असून उपजीविकेचे साधनं महिला स्वतःच तयार करत असून आपलं राहणीमान उंचावत आहे. शासनाच्या उमेद अभियानाच्या माध्यमातून महिला खऱ्या अर्थाने सक्षम होत आहेत, हे या मेळाव्याच्या निमित्ताने दिसून आलं असल्याचं आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी सांगितलं. यावेळी माजी खासदार निवेदिता माने वहिनी, गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील भाऊ, भाजप महिला मोर्चा प्रदेश सचिव स्वाती दीपक पाटील, यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनिता जयंत पाटील, कडोली गावचे सरपंच सुनीता बाजीराव केकरे, उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमने, जाखले गावचे पोलीस पाटील उजाला पाटील, यशोदीप महिला प्रभाग संघाच्या व राजमाता जिजाऊ महिला ग्रामसंघाच्या अध्यक्षा सारिका शिर्के, राजमाता जिजाऊ ग्रामसंघाच्या सचिव कोषाध्यक्षा भाग्यश्री शेटे, ज्योती मांजरेकर, सुनीता हर्षे, जाईजुई ग्रामसंघातील शुभांगी पोद्दार, मनीषा गोसावी, C R P Anushka Vadar, कृषी व्यवस्थापक वसंत यादव, रुक्मिणी माटे, सुजाता माने, कीर्ती महाजन, नीलम लोहार यांच्यासह राजमाता जिजाऊ व जाईजुई ग्रामसंघातील तसेच यशोदीप महिला प्रभाग संघ संघातील पदाधिकारी, सदस्य व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.